उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आता सर्व शाळा सुरू झाल्यात. तर अनेक महिन्यांनी शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांसाठी पहिला दिवस खास व्हावा यासाठी शाळा प्रशासनातर्फे आयोजन केलं जातं. यातच अमरावतीमध्ये विद्यार्थ्यांवर फुलांची उधळण करून आणि ढोल वाजवून त्यांचं स्वागत करण्यात आलं. सुमारे 2.5 महिन्यांच्या उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर अमरावती जिल्ह्यासह राज्यातील सर्व शाळा सोमवारपासून सुरू झाल्या आहेत. केवळ विद्यार्थीच नाही तर त्यांचे शिक्षक आणि पालकही उन्हाळी सुट्ट्या संपण्याची जणू वाट पाहत होते. नवीन शैक्षणिक सत्राच्या पहिल्या दिवशी शाळेची घंटा वाजल्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात शाळेत स्वागत केलं. अमरावती शहरातील शिवाजी बहुउद्देशीय उच्च माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांचं पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात आलं. अमरावती जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 1580 तर शहरात महापालिकेच्या 63 शाळा सुरू झाल्या आहेत. नवीन सत्राच्या विशेष स्वागताच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. अनेक दिवसांनी मित्रांची भेट झाल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला.